नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं मार्केट जे आहे, भिवापूर असेल, घाटंजी असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. गेल्या काही दिवसांमध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. बघूया महाराष्ट्रात आजच्या मितीला आजचा कापूस दर काय आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या सरासरी 70 ते 80 रुपये प्रति किलो कापूस बाजारभाव आहे. याच्यातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, अमरावती असेल, नागपूर असेल, घाटंजी असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, भिवापूर असेल, या सर्व ठिकाणची किती आवक होती, किती आवक, किती बाजारभाव होता, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. पहिलं मार्केट जे आहे हे आहे परभणी मार्केट. परभणी मार्केटमध्ये 600 क्विंटल आवक एकूण आज आलेली होती. 7800 ते 7900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव परभणी मार्केटमध्ये मिळाला होता. सरासरी दराचा विचार जर केला तर 78-79 रुपये परभणीमध्ये मार्केट आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे सावनेर, 600 क्विंटल आवक आलेली आहे. 7300 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर या शहरामध्ये आहे. सरासरी दर सावनेरचा 73-74 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे हिंगणघाट, 2000 क्विंटल आवक आले आहे. 6900 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 69 ते 80 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं मानवत मार्केट, 7670 ते 7890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आहे. आवक बघितली तर 1950 क्विंटल आवक मानवत या शहरामध्ये आहे. सरासरी दर 76 ते 79 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती, 115 क्विंटल आवक आले आहे. 7700 ते 8100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 77 ते 81 रुपये प्रति क्विंटल किलो आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट मनवतमध्ये असेल, अमरावतीमध्ये असेल, 80, 81, 82 रुपयाचा बाजारभाव सरासरी महाराष्ट्रात सगळीकडे मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर जे काही महत्त्वाची बाजारपेठ आहे यामध्ये भिवापूर असेल, समुद्रपूर असेल, या ठिकाणी अमरावती 8075, सावनेर 7400, उमरेड 7700, मानवत 7900, 8000, परभणी 7835, हिंगणघाट 7975, 8000, सिंदी सेलू 7900 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातले महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.